माझ्याजवळ तेलाचा डब्बा मागितला. आमच्या गावाला तेलाची सेवा होती. मी तेलाच्या डब्याला नाही म्हणले का माझे लेक सून देते. मी 10 वाजायला 11 वाजायला बँकेत गेले. तिकडून मी बॉल्टनच्या बँकेत FD केली तर माझे पैसे आले नाही. मग मी 2 दिवसानं चेक करायला गेले, पैसे मिळाले नाही. मग चेक करायला गेले तर माझ्या खात्यावर पैसे यायलाच नव्हते. मग मी येरुळा बाबाजीकडे गेले. मग बाबाजीला मी माझा अनुभव लिहून दिला, बाबा मी तेलाच्या डब्याला मनाई केली तर माझे पैसे मुंबईच्या माणसाच्या खात्यावर गेले. तर मग बाबाजी म्हणले का तुम्ही मंदिरात जाऊन बाबाजीच्या आपल्या मोठ्या बाबाच्या मंदिरात संकल्प करा. तर मी संकल्प केला का बा माझे पैसे जर नाशिकच्या अनुष्ठाना लोक आले तर मी नाशिकलाच पैसे देईन अनुष्ठानामध्ये 5,000 रुपये. तर असं मी तिकडं संकल्प केला. तर मग मी घरी आल्याबरोबर मला फोन आला, माझे पैसे 4 दिवसात मिळणार आहे. बाबाजीकडे गेल्यावर माझे पैसे 4 दिवसात मला परत मिळाले. त्याच्यात 2.5 लाखामध्ये मला 500 रुपये वर भेटले. अशी बाबाजीचा मला अनुभव आला. जय बाबाजी, जय महात्मा.